छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद नांद्राबाद येथील कोहिनूर शिक्षण संस्थेचे असलेले कोहिनूर महाविद्यालय सतत कोणत्या ना कोणत्या कारणास्तव वादाच्या भोवऱ्यात प्रसिद्धीत असलेल्या या महाविद्यालयाच्या संस्था चालकीच्या हट्टेखोरपणामुळे या महाविद्यालयातील सत्तर ते पंच्याहत्तर शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना किमान तीन महिन्याच्या वेतनाला मुकावे लागत आहे. सविस्तर बातमी अशी की खुलताबाद नांद्राबाद असलेल्या कोहिनूर महाविद्यालयात सत्तर ते पंच्याहत्तर शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी असून या कर्मचाऱ्यांचे जवळपास तीन महिन्यापासून वेतन अदा न केल्यामुळे या कर्मचाऱ्यांना मोठ्या अडचणीत सामोरे जावे लागत आहे. एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी विभागीय सह संचालक छत्रपती संभाजीनगर यांनी कोहिनूर महाविद्यालयातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे अठ्ठ्याऐंशी लाख एक्क्याण्णव हजार चारशे पंचवीस रुपये असे दर महिना असलेले वेतन कोहिनूर महाविद्यालयाच्या वेतन खात्यामध्ये जमा केले होते. शासनाच्या निर्देशानुसार हे वेतन खात्यात जमा झाल्यापासून जास्तीत जास्त दोन ते तीन दिवसात संबंधित कर्मचाऱ्यांच्या खात्यावर जमा करणे अनिवार्य असते. मात्र महाविद्यालयाचे प्राचार्य शंकर अंभोरे व संस्थाचालक मजर खान, अनवर खान यांनी हे वेतन असलेल्या खात्यातून तब्बल अठरा दिवसांनी विभागीय सहसंचालक कार्यालयास वापस पाठवले. कर्मचाऱ्यांच्या वेतनाबाबत विभागीय सहसंचालक डॉक्टर रणजित सिंग निंबाळकर हे कोहिनूर महाविद्यालयात चौकशीसाठी गेले असता सहसंचालक यांना महाविद्यालयात काहीतरी गोड बंगाल सुरू असल्याचे लक्षात आले. छत्रपती संभाजीनगर विभागांतर्गत एकशे सोळा महाविद्यालय असून यापैकी तेरा महाविद्यालय हे अल्पसंख्याक दर्जाचे आहेत. या एकशे सोळा महाविद्यालयाचे वेतन फक्त नियुक्त प्राचार्य यांच्या एकल स्वाक्षरीने केले जाते. परंतु या एकशे सोळा महाविद्यालयापैकी कोहिनूर महाविद्यालयातच असे आहे की या महाविद्यालयाचे वेतन हे संस्थाचालक मजर खान, अनवर खान व प्राचार्य शंकर अंभोरे यांच्या संयुक्त स्वाक्षरीने केले जाते. या बाबतीत विभागीय सहसंचालक रणजितसिंग निंबाळकर यांनी कोहिनूर महाविद्यालयाच्या वेतन अदा करणाऱ्या महाराष्ट्र बँकेस पत्राद्वारे सूचना देऊन संस्थाचालक मजर खान, प्राचार्य शंकर अंभोरे यांच्या संयुक्त खाते असलेल्या महाविद्यालयाचे वेतन प्राचार्याच्या एकेरी स्वाक्षरीने अदा करण्याचे निर्देश दिले असताना सुद्धा संस्थाचालक मजर खान यांच्या हट्टेखोरपणामुळे किमान तीन महिन्याचे वेतन अद्याप या कर्मचाऱ्यास मिळाले नसून या कर्मचाऱ्यांनी वेतनाच्या नावाखाली विविध बँकेचे कर्ज घेतलेले असून बँकेचे थकलेल्या कर्जाचे मासिक हप्त्यामुळे हे कर्मचारी मोठ्या अडचणीत आले आहेत. विश्वसनीय सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार संस्थाचालक मजर खान व प्राचार्य शंकर अंभोरे यांच्या कर्मचाऱ्यांवर धाक असल्यामुळे त्यांच्या विरोधात विभागीय सह संचालकास तक्रार देण्यास कोणीही समोर येत नसल्याचे बोलले जात असून या प्रकरणात आर्थिक गुन्हे शाखेने मध्यस्थी करून चौकशी करण्याची मागणी नाव न सांगण्याच्या अटीवर काही कर्मचाऱ्यांनी केली आहे. इंडिया न्यूज टीव्ही ट्वेंटी फोर करिता राजेश थोरात, खुलताबाद, छत्रपती संभाजीनगर.